अबे बुम पकड.
अबे, अ, हिवाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे, तुमचं देखील हिवाळी अधिवेशन पहिलं आहे, काय नेमकं सांगाल?
हिवाळी अधिवेशन तसं माझं हे पहिलंच अधिवेशन आहे आणि मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांचा मनापासून ऋणी आहे की त्यांनी मला आशीर्वाद दिला म्हणून मी आज या ठिकाणी येऊ शकलो. हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील लोकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका माझी असणार आहे आणि पक्ष म्हणून आम्ही जी रूपरेखा आखलेली आहे त्या रूपरेखेप्रमाणे आम्ही सगळे पुढे जाणार आहे.
हा, एकंदरीत विरोधी पक्षाचं आज पहिल्या दिवशी आंदोलन आहे, तुमचंही पहिलंच आंदोलन या ठिकाणी असेल, काय भावना आहे, कशा प्रकारचं आंदोलन असेल?
आज आम्ही जे आंदोलन करतो ते ईव्हीएमच्या विरोधातलं करतोय. उद्या आम्ही वेगळे विषय घेऊन बसतोय. मी माझ्या मतदारसंघातले विषय घेऊन सुद्धा विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती बसणार आहे. त्यामुळे लोकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका आमची असणार आहे.
अ, देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलेलं आहे की विरोधकांना जर खरंच अ, लोकशाही मार्गाने चालायचं असेल तर विधान भवनाच्या आत चर्चा करावी, बाहेर माध्यमांवरती त्यांनी चर्चा करण्यात काही अर्थ नाहीये.
आता त्यांनी तसं सांगितलं असेल आणि विरोधी पक्षांशी संवाद साधण्याची भूमिका त्यांची असेल तर आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतो भूमिकेत.
धन्यवाद.